अनंत चतुर्दशीचा आजचा दिवस, बाप्पांना आज निरोप देण्याचा दिवस. अधिदेवता, बुद्धीची देवता यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय, डोकं टेकवून मनापासनं नमस्कार. त्याचबरोबर श्री विष्णूंना विश्वरूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. आपले हे कारण शरीर ज्या ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालंय त्या भगवंताचे स्मरण आपण करत आहोत ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बघा, या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. या पवित्र मनुष्य योनीद्वारे चांगली कर्म आपण करत आहोत, त्याद्वारे ह्या जन्माचे कल्याण आपण करत आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचती आहे. त्याद्वारे घनस्वरूपामध्ये असलेला प्रत्येक अवयव, आपल्या सगळ्या अस्थि, स्नायू यांना ऊर्जा मिळत आहे. पृथ्वीग्रहाशी आपला असलेला संबंध खूप दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वरूपी गणेश बाप्पांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करायचंय. कल्पना करायची आहे, लाल रंगामधली लम रूपी ऊर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे बाप्पांचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे.
लं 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 लं. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, निर्णय क्षमता वाढलेली आहे. स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व, चंद्रतत्व, पिंगळा नाडी, इडा नाडी, जिला चंद्रनाडी म्हणतात, डाव्या बाजूची नाकपुडी, जिच्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. चंद्रतत्वाचे, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. आजपासून सुरू होणारी पौर्णिमा, त्या पौर्णिमेच्या सुंदर चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्या पौर्णिमेच्या चंद्राला नमस्कार. प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्या पवित्र भूमीमधल्या सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यात उच्चस्थानी असलेल्या गंगा नदी आणि नर्मदा नदी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. यांच्यामध्ये असलेले अमृता समान जल, त्याचा संबंध आपल्या या स्थूल शरीराशी, या स्थूल शरीरातल्या जलतत्वाचे खूप आभार मानायचे. अधिदेवता ब्रह्मदेव यांना डोकं टेकवून नमस्कार. जगा बघा ब्रह्मांडाची उत्पत्ती ज्यांच्यामुळे झाली असे श्री ब्रह्मदेव यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. कल्पना करायची भगव्या रंगामधली ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे, त्याद्वारे प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे या चक्राचे बीजाक्षर वमद्वारे. वम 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 जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. बघा या ब्रह्मांडातील सगळा प्रत्येक जीव जंतू, सजीव सृष्टी ज्यांच्याद्वारे याची उत्पत्ती झाली त्या श्री विष्णूंचे आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची रमरूपी पिवळ्या रंगामधली ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे.
अनंत चतुर्दशीचे व्रत असे मानण्यात येते की जेव्हा पांडव द्यूतामध्ये त्यांचे सगळे वैभव गमावून बसले तेव्हा त्यांनी श्रीकृष्णांना प्रार्थना केली. त्यावेळेस श्रीकृष्णांनी त्यांना अनंत व्रताची पूजा करण्यास सांगितली, म्हणजे श्री विष्णूंची आराधना करण्यास सांगितली आणि हे व्रत करण्यास सांगितले. जेव्हा त्यांनी हे व्रत केले त्यानंतर त्यांना परत त्यांच्या वैभवाची प्राप्ती झाली. असा आजचा सुंदर दिवस अनंत चतुर्दशी, श्री विष्णूंचा पूजनीय दिवस. आज असे मानण्यात येते की भरपूर तुळशीची पाने हे श्री विष्णूंना अर्पण करतात. त्याद्वारे तुम्हाला आयुष्यामध्ये जी काही दुःखाचा भाग आहे तो कमी होऊन तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते. खूप आभार मानायचे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे. रमद्वारे रम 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 श्री विष्णू सहस्त्रनाम ज्याच्यामध्ये आहेत श्री विष्णूंची सहस्त्रनावे आणि ज्याचा संबंध आहे श्री विष्णूंचे सहस्त्ररूपी दर्शन. प्रत्येक क्षणाला विष्णू सहस्त्रनामाचे खूप आभार माना. सावकाश अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवा.
सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्वाच्या स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात महाबळी श्री हनुमानजी आपल्या अंतरंगाच्या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे, छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग आणि त्या शिवलिंगाला आपण डोकं टेकून नमस्कार करत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. बघा, प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार मानायचे. सुंदर हिरवा प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. एक असा प्रकाश ज्याद्वारे आपल्याला भरभरून ऊर्जा आणि प्रेम मिळत आहे. या पवित्र मनुष्य योनीवर आपलं खूप प्रेम आहे. फक्त चांगल्याच भावना आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत. या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. यम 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 शरीरामध्ये असलेले विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू, जे शिवशक्तीचे स्वरूप श्री हनुमान हनुमानजींच्या सूक्ष्म स्वरूपात आपल्या शरीरभर वावरत आहे, त्या सक्षम वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. या पवित्र योनीशी संबंधित आहे विशुद्ध चक्र. सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, त्याद्वारे आपण ह्या योनीचे कल्याण करत आहोत. आपण खूप सक्षम आहोत, शारीरिक दृष्ट्या, मान मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या. श्री विष्णूंच्या अनंत रूपाशी आपण एकरूप झालेलो आहोत. प्रत्येक सजीव सृष्टीमध्ये, निर्जीव सृष्टीमध्ये श्री विष्णू तत्व, त्या विष्णू तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ॐ नमो भगवते वासुदेवाय. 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 खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. प्रत्येक क्षणाला कंठाच्या मध्यस्थानी देवी सरस्वती विराजमान झालेल्या आहेत, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे बीजाक्षर हमद्वारे. हम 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 शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी, चंद्र नाडी डाव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे, ते सूर्यनारायण यांचे प्रत्येक क्षणाला आभार. सुषुम्ना नाडी जी माकड हाडाच्या आतमध्ये कार्यरत आहे, जिच्याद्वारे सातही चक्रांचे संतुलन होत आहे, या तिन्ही महत्त्वाच्या नाड्यांचे खूप आभार. सक्षम सातही चक्रांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र जे पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. गुरुच्या स्थानी सगळे रेकींचे गुरु, आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. ब्रह्मा विष्णू महेश यांचे एकत्रित रूप असलेले श्री दत्त गुरु यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. विष्णू तत्वाचे खूप खूप आभार. आज्ञाचक्रामधनं आकाश तत्वरूपी श्री विष्णूंना बघण्याचा प्रयत्न करा. विश्वरूपामध्ये साक्षात श्री विष्णू आपल्या समोर उभे आहेत. डोकं डोकं टेकून त्यांना साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची आहे त्यांचे आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे ओमद्वारे.
ओम ओम
विश्वरूपामधली चौदा रूपं सगळ्यात महत्त्वाची. या चौदा रूपांचे प्रतीक म्हणजे एका लाल धाग्याला चौदा गाठी, जी आज पूजेमध्ये ठेवतात आणि तो दोरा पूजा झाल्यानंतर बायकांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. त्याद्वारे विष्णू तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. खूप आभार मानायचे श्री विष्णूंचे, सगळ्या गुरूंचे. प्रत्येक क्षणाला चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत, त्याद्वारे चांगलेच बोलणे, चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. या चांगल्या विचारांचे खूप आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रावर हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या चांगल्या शक्ती, ज्याच्यात आहे वैश्विक शक्ती, ज्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपल्या आतमध्ये येत आहे. प्रत्येक चक्र आपले सक्षम झालेले आहे, त्याद्वारे आपल्याला भरभरून ऊर्जा मिळत आहे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम सगळ्या चक्रांचे ओमद्वारे.
फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे, त्याद्वारे प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. सक्षम मेंदूंचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. चांगलीच कर्म आपल्या हातून घडत आहेत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. सावकाश सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये बघ स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, विष्णू तत्वाचे, शिवतत्वाचे खूप आभार. दत्तगुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.